मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. जगभरातील प्रसिद्ध आध्यात्मिक गुरु आणि पर्यावरण प्रेमी सदगुरू जग्गी वासुदेव यांच्याबद्दल तुम्हाला किती माहिती आहे? आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या जीवनाशी आणि कार्याशी संबंधित दहा महत्त्वाच्या गोष्टी. चला तर मग सुरू करूयात. पहिली गोष्ट म्हणजे सदगुरू यांचा जन्म आणि बालपण. सदगुरू जग्गी वासुदेव यांचा जन्म तीन डिसेंबर एकोणीसशे सत्तावन्न रोजी म्हैसूर कर्नाटकमध्ये एका तेलुगू कुटुंबात झाला. त्यांच्या वडिलांचं नाव बी व्ही वासुदेव होतं आणि ते रेल्वे हॉस्पिटलमध्ये डॉक्टर होते. दुसरी गोष्ट म्हणजे शिक्षण आणि करिअर. त्यांनी म्हैसूर विद्यापीठातून इंग्रजी साहित्य या विषयात पदवी घेतली. लहानपणापासूनच त्यांना निसर्ग आणि ध्यानधारणा यांची आवड होती. तिसरी गोष्ट म्हणजे आध्यात्मिक जागृतीचा क्षण. पंचवीस वर्षाचे असताना एका साध्या ध्यान सत्रादरम्यान म्हैसूरच्या चामुंडी टेकडीवर त्यांना एक गूढ अनुभव आला. हा क्षण त्यांच्या आयुष्याला कलाटणी देणारा ठरला आणि त्यांनी आध्यात्मिक मार्ग स्वीकारला. चौथं म्हणजे ईशा फाउंडेशनची स्थापना. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये त्यांनी कोयंबतूर येथे ईशा फाउंडेशनची स्थापना केली. या फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी योग, ध्यान आणि आध्यात्मिकता यांचं मार्गदर्शन सुरू केलं. पाचवी गोष्ट म्हणजे इनर इंजिनिअरिंग प्रोग्राम. सद्गुरूंनी इनर इंजिनिअरिंग नावाचा योग आणि ध्यानधारणेचा विशेष कार्यक्रम सुरू केला, जो मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी अत्यंत लाभदायक मानला जातो. सहावी गोष्ट म्हणजे पर्यावरणीय उपक्रम, रॅली फॉर रिव्हर्स आणि कावेरी कॉलिंग. सद्गुरूंनी रॅली फॉर रिव्हर्स आणि कावेरी कॉलिंग सारख्या पर्यावरणीय मोहिमा राबवल्या आहेत, ज्यामुळे जलसंवर्धन आणि वनीकरणाला मोठा हातभार लागलाय. सातवी गोष्ट म्हणजे जगभरातील प्रभाव आणि पुरस्कार. त्यांच्या योगदानाबद्दल त्यांना दोन हजार सतरामध्ये भारत सरकारकडून पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. तसेच त्यांनी संयुक्त राष्ट्रांमध्येही पर्यावरण आणि आध्यात्मिकता यावर मार्गदर्शन केलं आहे. आठवी गोष्ट म्हणजे मोटारसायकल्स आणि प्रवासाची आवड. सद्गुरूंना मोटारसायकल्सची विशेष आवड आहे. त्यांनी जगभरात बाईक प्रवास केलाय आणि त्यांच्या या आवडीमुळे त्यांना एक अनोखी ओळख मिळाली. नववी गोष्ट म्हणजे लेखक आणि विचारवंत. ते एक उत्कृष्ट लेखक आहेत. त्यांच्या इनर इंजिनिअरिंग आणि कर्मा या पुस्तकांनी न्यूयॉर्क टाइम्सच्या बेस्ट सेलर यादीत स्थान मिळवलं. आणि सद्गुरूंची दहावी आणि शेवटची गोष्ट म्हणजे समाजासाठी असलेली बांधिलकी. योग आणि पर्यावरणीय मोहिमांशिवाय सद्गुरू अनेक सामाजिक उपक्रमांमध्येही सक्रिय आहेत. ते शिक्षण आणि ग्रामीण विकासासाठीही कार्यरत असतात. मित्रांनो, ही होती सद्गुरू जग्गी वासुदेव यांच्याशी संबंधित महत्त्वाची माहिती. तुम्हाला या माहितींपैकी कोणती गोष्ट सर्वात जास्त आवडली? कमेंटमध्ये तुमची मते नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.